आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण नवीन चॅनल सुरू केलेला आहे यूट्यूब चॅनल याच्यावरती, तर अनिल व्लॉगिंग व्हिडिओ. तर आपल्याला मजेशीर व्हिडिओ बघायला भेटणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि जबरदस्त. तर आज सकाळी उठून उठून म्हणजे सकाळी उठल्यावरती खूप वैताग आला, कारण का आज आपल्या सुट्टीचा दिवस आहे रविवार. तर इथून पुढं आपल्या दिवसाची सुरुवात करूया.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तर हा मित्रांनो, आपण रेडी होऊन तयार झालेलो आहे. तर चला, मी मार्केटमध्ये चाललोय सामान आणण्यासाठी,
इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती, लोग मजाक उड़ाते.
मार्केटमधून वस्तू घेण्यासाठी. तर हा ब्लॉग कंटिन्यू होत राहील, पुढे पुढे बघत राहा भावांनो. ही तर सुरुवात आहे, नेहमी नेहमी बघत राहिला तर मजा भेटेल आमच्या या ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. चॅनलला पण प्रतिसाद भेटला पाहिजे, कारण आमच्यात आहे लय खास, म्हणून आम्ही उतरवतो माज. समजला का मित्रांनो? खतरनाक व्लॉगिंग व्हिडिओ असणार आहे, त्याच्यावरती पुढे पुढे बघत राहा तुम्ही लोक. ये तो बस जिंदगी की शुरुआत है, आगे देखिए होता है क्या.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
डिजाइन वाला कितने का पैकेट है? चालीस.
मित्रांनो, हे जो सेटअप बघताय ना मी लावलाय, हे आपल्या दुसऱ्या चॅनेलचा सेटअप लावलाय भाई. त्याचे वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर त्या चॅनेलला पण तुम्ही सबस्क्राईब केलं पाहिजे. थोडे दिवसांनी त्या चॅनेलला मी तुम्हाला सांगणार की कुठलं ते चॅनेल आहे, तोपर्यंत नाही. ह्याच्यावरती पण आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे आणि तुमचा प्रतिसाद पाहिजे मित्रांनो. तर त्या चॅनेलच्या सेलिब्रेशनमध्ये मी सगळं साहित्य आणून ठेवलेलं आहे. फुल त्या चॅनेलसाठी बवाल करणार आहे, कारण का आपले वन के सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत त्या चॅनेलसाठी. तर जबरदस्त मजा येणार आहे बाई, धमाका होणार आहे. या चॅनेलची व्हिडिओ शूट करायची आपल्याला. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तर त्या चॅनेलची लिंक पण मी या चॅनेलवरती डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तर त्या चॅनेलला पण सबस्क्राईब करायचं आहे. ते हिंदीमध्ये चॅनेल आहे आणि ते पण एंटरटेनमेंट आहे फुल, तुम्हाला बघितल्यावर कळेल, एकदम मजा येईल बघायला. जबरदस्त चॅनेल आहे ते पण. तर जर ब्लॉगिंग व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा मित्रांनो. तुम्ही लोक बघताय पण लाईक शेअर सबस्क्राईब करत नाही. तर हे चॅनल जर आपलं नवीन आहे त्यामुळे तुम्ही करत नसाल, पण करत जावा. फुल एंटरटेनमेंट करणार, शंभर टक्के एंटरटेनमेंट करणार व्लॉगिंग व्हिडिओमधूनच. या चॅनलवरती पण जबरदस्त आपण कंटेंट टाकणार आहे व्लॉगिंगमध्ये. पाहिजे एका मिडल क्लास मुलाला तुमच्यासारख्या मित्रांची गरज आहे, तर सपोर्ट सिस्टम महत्त्वाचा आणि मजा पण एन्जॉय पण खूप होणार आहे तुमचा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.